मासे खाण्याचे फायदे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही ही गोष्ट. तुम्ही जर मासे खात नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, मासे खाणाऱ्याची नजर चांगली होईल असं सांगितलं जातं. आरोग्य तज्ज्ञ सुद्धा म्हणतात की मासे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. फक्त डोळेच काय, असंख्य गोष्टीसाठी मासे फायदेशीर आहेत. काय आहेत फायदे जाणून घेऊया. भारतात नद्या, तलाव आणि समुद्राची कमतरता नाही, म्हणूनच ताज्या आणि खाऱ्या पाण्यातील मासे या देशात मुबलक प्रमाणात आढळतात. बऱ्याच लोकांना मासे खाणे आवडते, परंतु चरबीयुक्त मासे खाल्ल्याने आपल्या आरोग्यासाठी किती फायदे होऊ शकतात हे आपल्याला माहीत आहे. चला तर मग त्याच्यावर एक नजर टाकूया. नंबर एक, मासे खाल्ल्याने शरीराला एनर्जी मिळते. माशामध्ये ॲमिनो ॲसिड असतं. हे ॲसिड शरीराच्या विकासासाठी आणि सामर्थ्यासाठी उपयुक्त आहे. नंबर दोन, माशामध्ये ओमेगा दोन फॅटी ॲसिड असतात, जे हृदयाचे आरोग्य राखण्यास मदत करतात आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. नंबर तीन, चरबीयुक्त माशामध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आपल्या मेंदूमध्ये असणाऱ्या न्यूरॉनचा विकास स्थिर ठेवण्यास मदत करते. यामुळे मेंदूची कार्यक्षमता आणि सामर्थ्य वाढू शकते. नंबर चार, माशामध्ये नैसर्गिकरित्या आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे असतात, जी आतडे निरोगी ठेवण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. नंबर पाच, लहान वयातच जर तुमची हाडे कमकुवत होऊ लागली तर नियमित मासे खा, कारण त्यात कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम सारखी खनिजे आढळतात. नंबर सहा, माशामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्यामधील चांगले जीवाणू वाढवतात, ज्यामुळे पचनसंस्था सुधारते. नंबर सात, माशामध्ये प्रथिने आणि व्हिटॅमिन डी असते, जे त्वचेचे आरोग्य राखण्यास मदत करतात. नंबर आठ, गरोदर महिला आणि त्यांच्या बाळाच्या आरोग्यासाठी मासे फायदेशीर ठरू शकते. नंबर नऊ, मधुमेहाच्या रुग्णांनी चरबीयुक्त मासे खावे, कारण यामुळे इन्सुलिन संवेदनशीलता वाढते आणि रक्तातील साखर टिकून राहण्यास मदत होते. नंबर दहा, माशामध्ये आढळणारे व्हिटॅमिन ई आणि सेलिन आपल्याला नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स प्रदान करतात, जे शरीराला नुकसानापासून वाचवण्यास मदत करतात. मित्रांनो, मासे खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.